सभी बारे में.
अभी तो जैसे कि घटना अभी सबको पता ही है क्या हुआ है.
जी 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 घटना हमें पता है.
हम्म तो इस पर अभी ये बहुत क्रूरता से की गई घटना है. तो इस ऐसी घटना करने वालों को माफ़ी तो नहीं दी जानी चाहिए, क्योंकि ये समाज के लिए भी घातक ही है. आज इनको छोड़ेंगे, ये कल किसी और पे हमला करेंगे. मतलब ये सामाजिक प्रश्न हो गया. अभी हमारा पर्सनल तो एक है, अब हम किस दुख से गुजर रहे हैं हमको पता है. मेरा भाई गया है, मैं खुद वहाँ पर बहुत बहुत with in with in ten seconds में वहाँ पे पहुँच गया और मैंने खुद, हाँ, बहुत कोशिश की, खुद हाथों से उठाने का उठाया है, देखा है खून, उसकी अतड़ियाँ लटक रही थी.
नजदीक. जी, आपने कोशिश की बचाने की?
हमको तब पता नहीं चला कि कितना कितने घाव लगे क्या है. हम सोच रहे कि भाई एक घाव लगा है तो हम वैसे ही उसको उठा के ऑटो में डाले, फिर वैसे ही हॉस्पिटलाइज किए उसको. पापा भी साथ में थे, सब ने देखा है क्या हुआ है, लेकिन कोई बताने को तैयार नहीं.
अच्छा, कितने कितने दिन अस्पताल में थे वो?
अस्पताल में तकरीबन ग्यारह दिन थे,
ग्यारह दिन.
चौदह से पच्चीस तक, फिर बाद में उनका देहांत हो गया.
अच्छा, तो आपके अब क्या कहना है, बस फांसी होनी चाहिए, कड़क सख्त सजा.
उनको फांसी होना चाहिए, सख्त से सख्त सज़ा होनी चाहिए. कायदा जो जो भी कर सकता है, और मतलब इनका गुनाह माफ़ ना किया जाए, इनको खुला ना छोड़ा जाए. और आगे चल के हमारे परिवार को भी धोखा है, उनकी सिक्योरिटी का कौन देखेगा. आज आज ना कल ये केस तो रुक ही जाएगा, इसका अंत हो जाएगा.
बरी जी जी.
लेकिन अभी हमारा परिवार मतलब किसी के डिपेंड नहीं है, हम खुद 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 पे ही डिपेंड है, तो कुछ कर नहीं सकते. अभी तक हम कुछ नहीं कर पाए, इतने दिन पुलिस प्रशासन को भी वक्त लगा उन्हें पकड़ने के लिए. तो आगे चल के भी हम हम एक एक सेकंड कैसा गुजार रहे हैं हमको पता है. बहुत डर का माहौल बना है एरिया में.
कसं आहे साहेब, आता आमचं लेकरू तर काही मिळणारच नाही. आता त्याच्यामुळं आम्ही सरकारकडून काय उमेद करू शकतो? मान्य मन माननीय मुख्यमंत्री आपले शिंदेसाहेबजी आणि आपले प्रधानमंत्री मोदी साहेबजी यांनी थोडीशी दखल द्यावा. आम्ही कसं आहे, आता मजुरी करून जगणारे लोक आहे. आमचे आता हे असे हाल असल्यावर आम्ही उपाशीपोटी तर आहोच, आमचं लेकरू तर गेलंच आणि आता आमचे खायचे प्यायचे सगळेच गोष्टीचे वांदे झालेले आहे. माझा तर पुरा आधारच गेलेला आहे. आता आम्ही काय करणार आहे? त्याच्यामुळं थोडंसं आमच्याकडं सहकार्यसुद्धा केलं पाहिजे सरकारने. आणि आता त्या आरोपीला तर आता शिक्षा झालीच पाहिजे, त्याला फाशीच झाली पाहिजे, जन्मठेपसुद्धा त्याला व्हायलाच पाहिजे. अशा पद्धतीनं त्यानं जर करत राहिला तर तो गुन्हेगार जर मोकाट सुटला तर काय अर्थ आहे? सगळ्या जनतेलाच त्याचा धोका आहे ना. त्याच्यामुळं जनतासुद्धा सुरक्षित राहिली पाहिजे. आमच्यावर तर हे घडलं प्रकरण, पण असा अन्याय कोणावरही घडू नये एवढीच सरकारला आमची विनंती आहे कळकळीची.
काय म्हणणार सर, आरोपीला माझं शिक्षा व्हायला पाहिजे. माझा पोटचा गोळा गेलेला आहे, त्यांना नकळत खूप मोठा घात केला सर समोरच्यानं. त्याला आरोप ते सिद्ध होऊन पूर्ण त्याला फाशीची शिक्षा तरी व्हायला पाहिजे सर, एवढी आमची सरकारकडून मागणी आहे सर.
त्यांनी काही धमक्याही दिल्या होत्या का आधी?
अगोदर दिल ते सर. मुलीच्या वडिलांना म्हणे या मुलगा म्हणे इथं दिसायला नाही पाहिजे म्हणे, आणि काही वेळेस तर त्यानं म्हणे का आम्ही सैराट करू म्हणे तुमचा मुलाचा, या पद्धतीने धमक्या देत राहिले सर ते.
खूप जुने संबंध होते ना तुमचे?
माझे तर खूप जुने संबंध आहे सर, पण पहा ते कसं केलं सर. पहा, बघायला गेला तर तिचे वडील माझे लहानपणात मित्र आहे सर.
अच्छा.
हां, तरी पण असं त्यानं घात केला सर. मारेकरी बी इथंच लहानचा मोठा झालेला आहे सर. माझा मुलगा त्याच्या मागं मागं हिंडायचा, हर कार्यक्रमात त्याच्यासोबत राहायचा, हर त्याचा बड्डे राव काही राव तो मदत करत होता सर. रात्रंदिवस त्याच्यासोबत राहत होता, तरी पण असा घात केला सर त्यानं.
Zee twenty-four taas.